नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
टेंबलाईवाडी उड्डाणपूल ते गडमुडशिंगी कमानीपर्यंतच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून यामुळे अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्याचबरोबर वाहतुकीची कोंडीही होत असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे करवीर शिवसेनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाला याबाबतचं निवेदन दिलं होतं. या नियोजनाकडे दुर्लक्ष केल्याने उचगाव येथील खड्ड्यांना रांगोळी काढून फुलांनी सजावट करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील कोल्हापूर ते हुपरी रोडवरील टेंबलाईवाडी उड्डाणपूल ते गडमुडशिंगी कमानीपर्यंतच्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. वारंवार या परिसरात अपघात होत आहेत. त्याचबरोबर वाहतुकीची कोंडीही होत असल्याने नागरिक त्रस्त आहेत. याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे करवीर शिवसेना पक्षाचे जिल्हा समन्वयक विक्रम चौगले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तात्काळ खड्डे मुजवण्याबाबत निवेदन दिलं होतं. या निवेदनाकडे सार्वजनिक बांधकाम खात्याने दुर्लक्ष केल्याने शिवसेनेच्या वतीनं उचगाव इथं खड्ड्यांभोवती रांगोळी काढून त्यांना फुलांनी सजवण्यात आलं. त्याचबरोबर काही काळ रास्ता रोको आंदोलन करून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. दरम्यान या आंदोलनाचा धसका घेऊन सार्वजनिक बांधकाम खात्याने तात्काळ खड्डे मुजवण्यास सुरुवात केली. यावेळी उपअभियंता महेश कांजर यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख समन्वयक विक्रम चौगले, फेरीवाले संघटनेचे उपतालुका प्रमुख बाळासाहेब नलवडे, माजी उपसरपंच विराग करी यांनी केलं. यावेळी तालुका प्रमुख राजू यादव, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, युवा सेनेचे संतोष चौगले, तालुका सचिव सचिन नागटिळक, योगेश लोहार, अक्षय परीट, ग्राहक सेनेचे संजय काळुगडे, गाव प्रमुख दीपक रेडेकर, ज्येष्ठ शिवसैनिक आबा जाधव, बंडा पाटील, धनंजय पाटील, उत्तम अडसूळ, शाखा प्रमुख कृष्णा हेगडे, राजाराम पाटील, पोपट रुईकर, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, जावेद गजानन येडुरकर, अरुण साळुंके, अनिल शेलार यांच्यासह शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या वतीने आम्ही उंचगाव हुपरी रोड, म्हणजे मुडशिंगी ते हुपरी रोड या रस्त्याबद्दल आम्ही त्यांना दहा तारखेला खड्डे भरा म्हणून पत्र दिलं. हे पत्र आहे, हे आम्ही खड्डे भरायलाच त्यांना सांगितलं. पण शुक्रवार शनिवार सुट्टी, शनिवार रविवार सुट्टी लागली. सोमवारी पट्टणकोडोली ही यात्रा असल्यामुळे आम्ही ते आंदोलन मंगळवारी घेणार असं त्यांना जाहीर केलं. त्यांनी सोमवारपासूनच खड्डे भरायला चालू केलं.
मागच्या वेळेस पण आम्ही गणपतीच्या आधी शिवसेनेतर्फे आम्ही त्यांना खड्डे भरायसाठी निवेदन दिलं, त्यांनी तात्पुरते खड्डे भरले होते, ते उखडून गेले दोनच दिवसात. त्याच्यामुळे आम्ही परत एकदा पत्र त्यांना दहा तारखेला त्यांना पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर त्यांनी म्हणजे तेरा तारखेनंतर त्यांनी खड्डे भरायला चालू केले. मुळात म्हणजे आम्ही त्यांना आमच्या म्हणजे निवेदनातच असं म्हटलेलं आहे की शिवसेनेनं आंदोलन केल्याशिवाय तुम्ही खड्डे भरणार नाही काय, आणि त्याचा प्रत्यय त्यांनी दिलाच आम्हाला की त्यांनी आम्हाला आमचं आंदोलन आज चौदा तारखेला होणार आहे तर त्यांनी तेरा तारखेला खड्डे भरायला चालू केले. आम्ही त्यांना सांगितलेलं डांबरीकरण पॅचवर्क करा आणि त्यांनी करायला चालू केलेलं. मुळात म्हणजे आम्हाला त्यांचा सत्कार करायचा का त्यांचा निषेध करायचा हेच मुळात आम्हाला म्हणजे आता संशोधनाचा विषय राहिल्यागत वाटायला लागले. कारण आम्ही आंदोलन करणार म्हणल्यावर यांनी खड्डे भरायला चालू केले, तरी पण आम्ही त्या बांधकाम उपविभाग अधिकाऱ्यांचं आम्ही अभिनंदनच करतो. काही का असं शिवसेनेच्या म्हणजे आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी त्वरित खड्डे भरायला चालू केलं म्हणून आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि निषेध ह्यासाठी करतो की असं आंदोलन करण्याची वेळच यायला नाही पाहिजे. तरी पण कोल्हापूरच्या म्हणजे जे कोल्हापूरला रस्ते आहेत तिथं शंभर आंदोलन केली तरी ते रस्ते होत नाहीत, तर इकडलं केलं त्याच्याबद्दल आणि एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि हे हा रस्ता त्वरित त्यांनी डांबरीकरण पूर्ण डांबरीकरण करावा अशी मी मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.